जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात news any time. Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिक्षक तसेच गावातील मान्यवर, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चमकवाडी जिल्हा शाळा आंबेडकर नगर या परिसरात अ, माई सावित्रीबाई माई यांच्या जयंतीनिमित्त आपल्या कसगावातले वरिष्ठ पत्रकार प्रमोद भाऊ, त्यानंतर आमचे लाडके लाडके भाऊ अ, छोटू भाऊ, त्याचबरोबर सुप्रसाद भाऊ, सगळे आपले गावातले नागरिक याचप्रमाणे मोठ्याने उपस्थिती दिली व या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्याच वतीने मी माझ्या उपशिक्षकच्या वतीने मी या तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. असेच तुमचे आमच्यावर नेहमी प्रेम असू द्या. जय ज्योती,
जय क्रांती. या शाळेवरती, या गोरगरिबांच्या मुलांवरती अतोनात प्रेम आहे. त्यांनी आतापर्यंत वाढदिवस असो मोठमोठ्या लोकांचे, त्यांचे देखील इथं वाढदिवसांनी साजरी केलेले आहे. कारण की आपण पार्ट्यांमध्ये खर्च न करता या गोरगरिबांना जर काही खाऊ घातलं, काही साहित्य दिलं तर त्याचं त्यांचं फलित होईल, त्यांना समाधान वाटेल. तर त्यासाठी त्यांनी आतापर्यंत शैक्षणिक साहित्यामध्ये दप्तर वाटप केलं, त्याच्यानंतर बूट चपला, उन्हाळ्यामध्ये जर ऊन लागतं तर चपला त्यांनी वाटप केल्या, काही आता मागं साड्या वाटप केल्या होत्या. त्याच्यानंतर पेन, पुस्तकं हे दरवर्षी त्यांचे चालूच असतं. ते म्हणतात श्रीमंतांच्या मुलांना देण्यापेक्षा या गोरगरिबाचा आशीर्वाद जर आम्हाला लाभला तर पुण्य. आता त्यांनी आजच्या या जयंतीनिमित्त आपल्या त्याच्यामध्ये आपले जेवणाचे डबे आहे, पेन आहे आणि समय आपला समय आहे आपला काय ते दिवे आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी साहित्य इथं आणलेलं आहे. तर त्यांचं पुनश्च आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. तर मी त्यांच्यासाठी एक शेर ऊपर पेश करतो. अरे वो दुल्हा भी क्या जिसकी सालिया ना हो, अरे वो दुल्हा भी क्या जिसकी सालिया ना हो, वो झगड़ा भी क्या उसमें गालियां ना हो, और हमारे इस व्यासपीठ पे बैठे बड़े बड़े लोग हो और उनके लिए तालियां ना हो, तालियां ना हो. त्याच्यानंतर आमच्या शाळेचा या मुख्याध्यापक या नात्याने त्यांचा सत्कार करणं हे क्रमप्राप्त असतं, कारण की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर मी आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे मामाश्री प्रमोद ललवाणी यांचं स्वागत मी स्वतः करतो.
ओके. ओके.
स्वागत दुरुस्त.
या सावित्री.
मा
बापू आगो आगे.
भाऊ.
हां. आता यांचं पण करा.
हा, आता लगेच त्याच्यानंतर त्यांचं करा आता. हा, या.